तर सर्व विद्यार्थ्यांना एक्झामच्या शुभेच्छा. एक्झाम देताना काही पाच गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, त्याच्याबद्दल आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Exam hall गेल्यानंतर तुम्हाला कोणते पाच ट्रिक्स असतील, पाच नियम असतील जे पाळल्यामुळे चांगले मार्क पडतील, ते पाच गोष्टीवर आज आपण कॉन्सन्ट्रेट करणार आहोत. कारण की ह्या पाच गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरतात. आजच्या पूर्ण व्हिडिओ जो तुम्ही पाहताल त्यावेळेस तुम्हाला एक्झाममध्ये चांगले मार्क्स कसे स्कोअर करायचे, एक्झाममध्ये कोणत्या पाच गोष्टी केल्यानंतर काय फायदे होणार आहेत हे कळणार आहे. चालू करूया आपला व्हिडिओ. तर पहिला मुद्दा आहे की मनातील भीती काढून टाका. कारण पहिल्यांदा ज्यावेळेस आपण पेपर हातात घेतो आणि पेपरमधले प्रश्न वाचतो त्यावेळेस असं वाटायला लागतं की काय केलेलं नाही, आता काय होणार, पेपर टफ वाटायला लागतो. मग तिथून सुरुवात होते गडबडीची. अशा वेळेस घाबरायचं नाही, थोडा वेळ थांबायचं, पेपर नीट वाचायचा. पेपर वाचून झाल्यानंतर त्यात पाहायचं की आपल्याला त्यातले कोणते कोणते प्रश्न येतात. थोडंसं शांत झाल्यानंतर पाच मिनटं फक्त त्याला वाचायला द्या. पेपर वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येतील की काही क्वेश्चन मधले काही थोडं का होईना आपल्याला येत असतं, मग ते क्वेश्चन साईडला असे ते लक्षात ठेवायचे आणि पेपरला सुरुवात करायची. सेकंड पॉईंट आहे, जे आधी जे येते ते आधी लिहा. म्हणजे तुम्हाला त्यातला जो प्रश्न सोपा वाटत असेल तो क्वेश्चन निवडा. कारण एक्झाममध्ये विशेषतः इंजिनिअरिंग एक्झाममध्ये क्वेश्चनची निवड करणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. प प्रत्येक क्वेश्चनला एक ऑर क्वेश्चन असतो, मग त्यामुळे तुम्ही पहिला क्वेश्चन निवडायचा का सेकंड क्वेश्चन निवडायचा हा डिसिजन घेणं खूप महत्त्वाचं असतं. कारण की तीन जर तुम्हाला सब क्वेश्चन आलेले असतील तर सब कोणते स दोन क्वेश्चन आपल्याला परफेक्ट येतात आणि कोणते कोणता क्वेश्चन येत नाही, ह्या गोष्टी तुम्हाला त्याच पाच मिनिटामध्ये ठरवायच्या असतात. मग त्याच्यामुळे तुम्ही जर क्वेश्चन एक येतोय, दुसरा येत नाही, तिसरा थोडासा येतोय, इथे सगळे मार्क जाण्याचे चान्सेस असतात. म्हणून ते ठरवणं खूप महत्त्वाचं आहे, डिसिजन घेणं खूप महत्त्वाचं आहे. जर दोन्ही क्वेश्चन बरोबर येत असतील, तिसरा क्वेश्चन पार्शल येत असेल, जर तुम्हाला तिथे दहा मार्क मिळत असतील, उरलेल्या पाचपैकी दोन ते तीन मार्क तुम्ही स्कोअर करू शकत असाल तर तो क्वेश्चन पहिला निवडा, त्याने तुम्हाला क्लॅरिटी मिळेल. जर तुम्हाला सेकंड क्वेश्चनमधलं तीनही येत असतील तर तो निवडा. पण जर तुम्ही कन्फ्यूज्ड असता एकाही किंवा दोन क्वेश्चनच्या बाबतीत तर मात्र असे क्वेश्चन निवडणं टाळणं खूपच गरजेचं ठरतं. म्हणून वेळ थोडासा ह्याला देणं खूप गरजेचं आहे. सुरुवात केली एकदा तुम्ही एक्झाम द्यायला, त्याच्यानंतर मात्र मग तुम्हाला ते त्या क्वेश्चनपासून सुरुवात करणं खूप गरजेचं ठरतं. कारण की त्या क्वेश्चन नंतरच तुमचा कॉन्फिडन्स वाढतो. सुरुवातीला आपल्याला काही आठवत नसतं, मग तुम्ही ब्लँक जरी झाला, आपण ज्यावेळेस तुम्ही ज जो येतोय क्वेश्चन तिथून सुरुवात केली की हळूहळू मन शांत होतं, डायव्हर्ट व्हायचं थांबतं, तुम्हाला पुन्हा थोड्या थोड्या गोष्टी आठवायला सुरुवात होतात, मग तुम्हाला तो क्वेश्चन लिहायला मदत होते. मग असा एक क्वेश्चन लिहिला की तुम्हाला थोडासा कॉन्फिडन्स येतो की आपल्याला रिक्वायर्ड मार्क्सपैकी काय मार्क्स आपल्या हातात आल्यासारखे आपल्याला वाटू लागतात. मग तिथून पुढे आपण क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायला जातो. सेकंड मुद्दा झाल्यानंतर तिसरा मुद्दा हा आहे की, की तुम्ही वेळ वाया घालवू नका, कारण की जेव जेवढे क्वेश्चन आहेत त्या ठराविक क्वेश्चनला तेवढाच वेळ द्यायचा. की एक क्वेश्चन असेल तो जास्त लिहित बसू नका, त्याच क्वेश्चनला वेळ वाया घालवत बसू नका. प्रत्येक क्वेश्चनला टाइम ठरवून घ्या. जर तुम्ही एकच क्वेश्चन खूप येतो म्हणून लिहित राहिले लिहित राहिले तर त्याने काय फरक पडणार नाही. जर पाच मार्काचा क्वेश्चन आहे तर पाचच मार्क्स पडणार आहे तुम्ही किती जरी लिहिले असले तरी. सो थेरॉटिकल असेल तर पाचपैकी हार्डली चार मिळणार असतात चेकिंगच्या मध्ये. त्याच्यामुळे खूप वेळ न देता आपल्याला इक्वली सगळीकडे टाइम डिवाइड करायचा असतो. त्याच्यामुळे क्वेश्चन निवडताना टायमिंगचाही नियोजन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ते ते क्वेश्चन त्या त्या वेळेत सॉल्व्ह करता येतील. म्हणजे सत्तर मार्काचा क्वेश्चन अटेम्प्ट करणं हे पहिलं टार्गेट आपल्या हातात किंवा आपल्या समोर असणं गरजेचं आहे. मग त्यामुळे वेळ वाया जाणार नाही याची खात्री करणं खूप गरजेचं आहे. हा सगळा अंदाज आल्यानंतर तुम्हाला आता काय करायचं की तिसरी गोष्ट प्रेझेंटेशनवर लक्ष द्यायचं आहे. मार्क्स फक्त लिहिण्यावर नसतात, मार्क्ससाठी तुम्हाला प्रेझेंटेशन व्यवस्थित ठेवायची गरज असते. त्याच्यामध्ये योग्य डायग्राम, योग्य वेळी पॉईंट्स लिहिणं हे खूप गोष्टी गरजेच्या आहेत. प्रत्येक क्वेश्चनला प्रेझेंट करता आलं पाहिजे, त्याच्या मेन पॉईंट्सला अंडरलाईन करता आलं पाहिजे, पॉईंट्स त्याच्यानंतर सब पॉईंट्स हे सगळं व्यवस्थित दिसलं तर तुम्हाला मार्क्स जास्त मिळणार असतात. त्याच्यामुळे एकदा क्वेश्चन लिहायला सुरुवात केली की निबंधासारखा लिहिण्यापेक्षा त्याला एक स्ट्रक्चर्ड वेमध्ये कन्वर्ट केलं. समजा तुम्हाला क्वेश्चनमधले पॉईंट्स आठवत नसतील, काय करा, सुरुवात डायग्रामने करा. डायग्राम काढून घेतल्यानंतर तुम्हाला एक एक गोष्ट आठवत जाईल. पॉईंट्स लिहिले, पॉईंट्स नंतर एक्सप्लेन करा, म्हणजे ते पॉईंट्स आपल्याला कामाला येतील. जसं की एखादा क्वेश्चन असेल एक्सप्लेन किंवा टाईप्स टाईप्स सांगायचा प्रश्न असेल, तुम्ही काय करायचं ते टाईप्स पहिल्यांदा लिहून घ्यायचे, मग टाईप्सनुसार तुम्ही त्याचं एक्सप्लेनेशन द्यायचं. एखादे ब्लॉक डायग्राम असेल तर ब्लॉक डायग्राम काढून घ्यायचे, त्याचे ब्लॉक नंतर एक्सप्लेन करायचे. असे असे थोडं थोडं क्वेश्चनला डिव्हाइड करत गेले तुम्हाला लिहायला पण सोपं जातं आणि प्रेझेंटेशन पण चांगलं होतं. प्रेझेंटेशन हे तुमचे अर्धे मार्क्स असतात, तुम्हाला तिथून गॅरंटी मिळते की आपल्याला ते मार्क्स मिळणार आहे. एक्झामिनर पण ज्यावेळेस तुमचं म इव्हॅल्युएशन करायला जातो त्यावेळेस ह्याच गोष्टी पाहतो की प्रेझेंटेशन कसं केलेलं आहे. अक्षर चांगलं ठेवा, घाईगडबडीत खूपच खराब अक्षर काढलं तर त्याचाही परिणाम होतो. कशा पण डायग्राम काढू नका, डायग्रामला थोडंसं महत्त्व द्या, नीट डायग्रामला मार्क चांगले मिळतात, त्यामुळे डायग्राम व्यवस्थित काढायचा प्रयत्न करा. हे प्रेझेंटेशन ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुमचा प्रॉब्लेम जरी न्यूमरिकल जरी तुम्ही सॉल्व्ह करत असाल तर त्यांना एक व्यवस्थित त्याचे ॲन्सर्स वगैरे हायलाईट करून ठेवा, ते तुम्हाला एक्झामिनरला चेक करताना सोपं जातील. त्याच्यामुळे खूपच गोंधळ घालून पेपर लिहिण्यापेक्षा भरभर भरभर लिहित गेला पण त्याचा अंदाजच नाही आला तर त्याला हे मार्क्स व्यवस्थित मिळत नाही. सो ही एक गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा एक पॉईंट आहे जो आपला महत्त्वाचा पॉईंट आहे की शेवटचे पाच ते दहा मिनटं काय करायचे, तुम्ही जे काय लिहिलेलं आहे ते सगळं व्यवस्थित बघा आणि नंबरिंग व्यवस्थित द्या. नंबरिंग म्हणजे जे क्वेश्चन ए वनमधला ए असेल तर त्याला ए लिहा, बी असेल बी लिहा, सी असेल तर सी लिहा. नंबरिंगमध्ये गोंधळ करू नका. व्य-, प्रत्येक क्वेश्चन व्यवस्थित लिहून त्या त्याप्रमाणे जर लिहिलेला असेल तर पेपर चेकरला एक सोपं जातं, प्रेझेंटेशनमध्ये मार्क मिळतात, चांगल्या लिहिल्या पेपरला मार्क जास्त मिळतात. म्हणून शेवटचे पाच ते दहा मिनटं आपला पेपर व्यवस्थित प्रेझेंट झाला आहे का, कुठे काय मिस आहे का हे द्यायला का ह्या याच्यावर लक्ष द्या. आणि ह्या पाच पॉईंट नंतर एक गोष्ट सांगतो की एक्झामला तुम्ही निगेटिव्ह लिहू नये. एक्झाम ही एक संधी आहे तुम्हाला तुमचं नॉलेज प्रेझेंट करण्याची, तुमच्याकडे केलेला अभ्यास दर्शवण्याची. म्हणून एक्झामचे मार्क जरी तुम्हाला फ्युचरमध्ये डिग्री मिळवण्यासाठी महत्त्वाचे असले तर एक्झाममधले तुमचे जे मार्क्स ते हे पण दाखवतील की तुम्ही किती अभ्यास केला होता, किती मेहनत घेतली होती. सो एक्झाम ही संधी हातातून जाऊन देऊ नका. त्या एक्झामला तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रेझेंट करून आपले जे काय सी जी पी असू द्या, एस जी पी असू द्या, पर्सेंटेज असू द्या, त्याच्या स्वरूपात आउटपुट स्वरूपात घ्या आणि ते मग तुम्हाला प्लेसमेंटसाठी उपयोगी पडतील. सो कोणतीही गोष्ट लाईटली न घेणं हे एक्झामच्या मधून आपल्याला शिकायला मिळतं. त्यामुळे एक्झाम असताना ह्या गोष्टीवर भर द्या. आजचा व्हिडिओ एवढंच सांगतो, कारण एक्झाम काळामध्ये व्हिडिओ पाहायला पण वेळ जास्त मुलांकडे नसतो. व्हिडिओ साधा आहे, आवडला तर लाईक करा आणि जर असेच व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.